बिग बॉस मराठीचं हे पर्व चांगलंच गाजलं. या पर्वातील सगळ्याच सदस्यांनी प्रेक्षकांच्या मनात आपली छाप सोडली. तर हे पर्व आता अंतिम टप्प्यावर येऊन पोहोचलंय आणि त्याचमुळे घरात आज दिसणार सदस्यांची फॅमिली. फॅमिली राऊंडमध्ये सदस्य बऱ्याच दिवसांनी आपल्या कुटुंबाला भेटतात आणि त्यामुळे त्यांच्यातले भावूक क्षण पाहण्यासाठीही प्रेक्षक आतुर असतात. तर आजच्या पहिल्या प्रोमोमध्ये दिसली ती अभिजित सावंतची फॅमिली. अभिजित सावंतची बायको आणि दोन मुली. आपल्या कुटुंबाला पाहून अभिजित खूपच भावूक झाला. तर त्याची लेक असंही बोलताना दिसली की बिग बॉस, मी इथेच राहू का? आणि त्यावर बिग बॉस म्हणतात, चला आणखी एक वाईल्ड कार्ड एंट्री मिळाली. हे सगळं आजच्या भागात पाहणं प्रेक्षकांसाठी उत्सुकतेचं ठरेल. तर अभिजित सावंतला भेटून आल्यावर त्याच्या बायकोने सोशल मीडियावरून आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्या लिहितात की, Firstly thank you so much Colors Marathi for having us in the Bigg Boss Marathi house. इतक्या दिवसानंतर अभिजितला बघून खूप छान वाटलं. आम्हाला भेटल्यावर तो आता अजून स्ट्रॉंगली गेम खेळेल हे नक्की. He is a strong man. आजचा फॅमिली स्पेशल एपिसोड बघायला विसरू नका आणि आपल्या अभिजितला भरभरून वोट द्या. तर तुम्ही कुठल्या सदस्याच्या फॅमिलीला बिग बॉसच्या घरात पाहण्यासाठी उत्सुक आहात? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.